सकल मराठा समाजाच्या जोडेमार आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून सोलापुरात आमदार धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला.
खोटं रेकॉर्डिंग करून बदनाम करणं, खून करणं किंवा औषध गोळ्या देऊन घातपात करणं असा कट रचण्यात आला होता आणि ही सुपारी धनंजय मुंडे यांनी दिल्याचा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केला होता. त्यामुळे शुक्रवारी सकल मराठा समाजानं छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं आंदोलन करत धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन केलं होतं. दरम्यान शनिवारी चार हुतात्मा चौकात आमदार धनंजय मुंडे युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून समर्थन दर्शवत कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत मुंडे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली.
मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. धनंजय मुंडे साहेबांचा
विजय असो.
धनंजय मुंडे साहेबांचा
विजय असो.
धनंजय मुंडे साहेबांचा
विजय असो. मुंडे साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
या दरम्यान मुंडे समर्थकांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचणारे आरोपी त्यांचेच कार्यकर्ते आहेत. आमदार धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याचं काम जरांगे पाटील करत आहेत. त्यांनी नार्को चाचणीसाठी पुढे यावं, मग सत्य समोर येईल, अशी मागणी आमदार धनंजय मुंडे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सनी देवकते यांनी केली.
अहो, सुपारी 2.5 कोटी देण्यासाठी पानटपरीवरली सुपारी का? मला तुम्ही सांगा की बाबा 2.5 कोटी देऊन यांना मारण्यासाठी सुपारी दिली आहे म्हणून. हे असं एक धोतांड जे मनोज जरांगे यांनी केलं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आमच्या धनंजय मुंडे साहेबांवर जे आरोप होते हे सगळे खोटे आहेत. ज्यावेळेस नार्को चाचणी त्यांनी म्हणलेत, या मैदानात चेंडू ठोकलेत की आपण नार्को चाचणी करू, ब्रेनची चाचणी करू, त्यावेळेस सत्य उघडकीस येईल. आणि जे आरोपी आहेत ते जरांगे पाटलांचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही अजूनही बघा त्यांचे व्हिडिओ, फोटो बघा, जेवढे असेल जेवढे जरांगे पाटील संघर्ष करतात त्या काळातले सगळे त्यांच्यासोबतचे फोटो आहेत. उद्या उठकी सूट कोण पण नाव घेईल की धनंजय मुंडेंनी मारायला सांगितलं, धनंजय मुंडेंनी गाडी पकडायला सांगितली, धनंजय मुंडेंनी असं केलं. जर यांचं ह्या नावाशिवाय जर दुकान चालत नसेल, धनंजय मुंडे साहेब ही ब्रँड आहे, धनंजय मुंडे साहेब ही नावात ब्रँड आहे. आज 15 वर्ष झालं त्यांचं नाव ब्रँड आहे नुसतं. ह्या नावाचा एक कसा खराब केला जाईल, ह्याच्या मागं कोण आहे हे आम्ही फडणवीस साहेबांना पण पत्र देणार की बाबा जरांगे पाटलांच्या मागं कोण आहे, कुठले काका असतील, कोण असतील, हे आमच्या साहेबांना जेवढा त्रास होतोय हा जेणेकरून बीड जिल्ह्यात कुणाचं वर्चस्व चालण्यासाठी, पण फक्त बीड जिल्ह्यात मराठा समाजाला पण आमचे धनंजय मुंडे साहेब एक घेऊन चालणारी व्यक्तिमत्व आहे. आज त्यांच्याकडे नगराध्यक्ष पण मराठा समाजचे होऊन गेले आहेत, कार्यकर्ते पण मराठा समाजचे आहेत. त्यांनी कधीही बोलून दाखवलं नाही की बाबा आम्हाला धनंजय मुंडेपासून त्रास झालाय. मला सांगा, जरांगे पाटलांच्या मेवण्याचे हायवायत वाळूचा धंदा आहे, ह्यावर कोण बोलत नाही. आपलं म्हणजे चांगलं आणि लोकांचं म्हणजे कार्ट, ही एक जरांगे पाटलांची भूमिका झाली आहे. हे तथापि आम्ही मुंडे समर्थक कधीही सहन करणार नाही आणि येणाऱ्या काळात जर असे जरी आंदोलन होत चालले असतील त्याला पण आम्ही तोडीस तोड उत्तर देऊ.
यावेळी विकास हिरेमठ, रामू स्वामी, धनु हिरेमठ, सनी देवकते, प्रज्वल काळे, शंकर विटे, जयवंत वायरकर, ओंकार कोळी, रोहन तडकासे, प्रथमेश देवकते, तुषार माने आदी उपस्थित होते.